नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 30 एप्रिल 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. टीचर्स, शिक्षक. Vacancies at Nashik city based English medium school. Vacancy आहे नाशिक शहरामध्ये इंग्लिश मिडियम शाळेची. खाली जागा दिली आहे. KG teachers एकूण सहा जागा, प्रायमरी टीचर्स एकूण चार जागा, सेकंडरी टीचर्स सहा जागा, Chemistry and physics lab assistant दोन जागा, संस्कृत टीचर्स चार जागा, स्टुडंट काउन्सेलर्स तीन जागा. खाली सूचना दिली आहे. For all subjects, e.g. English, maths, science and social studies, etc. Excellent salary with all benefits. Candidates with experience or fresher can apply. Candidates must have done their schooling with the medium of instruction as English. Email address, cell number दिला आहे. तर ही होती सविस्तर शिक्षक पदभरतीची जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.